राम राम सोयरेव, मागले ट्रेंड चालू होता, कर्माचे फळं जेव्हा भेटतील तेव्हा भेटतील, पण हे फळं खाऊन घ्या, ते फळं खाऊन घ्या. अरे कर्म चांगले केले फळं तेव्हाच भेटतील ना. आता तुम्हाला वाटत असेल हे झाड कायचं आहे, ओळखलं असेल तुम्ही. आता हे रामफळीचं झाड आहे. आता जेव्हा कर्म चांगले केले, झाड लावलं, त्याला वाढी लावलं, तेव्हा हे फळं आले ना खायला. तर तुम्ही कर्मच केले नाही तर फळं आपोआप या- येणार आहे का तुम्हाला खायला? त्याच्यामुळे तुम्हाला म्हणतो कर्म हे चांगले करीत चाला, फळाची आशा काही धरू नका. निसर्ग तुम्हाला भरपूर देऊन टाकणारी. तुम्ही फळ झाडं लावले, चांगले चांगले झाडं लावले, तुम्हाला फळ हे गॅरंटीनं दोन पाच वर्षात भेटणारच आहे. तुम्हाला त्याची अपेक्षा करायची गरज नाही. आता हे झाड लावलं आपण सात आठ वर्ष झाले, हे पायाला काय बाजाड मालाला किती सीताफळं रामफळं खान तुम्ही, काही प्रॉब्लेम आहे का? अरे मार्केटमध्ये विकत घ्यायला जा तर शंभर रुपयामध्ये आपल्याला दोन फळं भेटत नाही. अरे इकडे या झाडाला कुंटाला न माली, हे पहा तुम्ही आता किती खा तुम्ही, पाहुण्या रावळ्याला किती वाटा, काही प्रॉब्लेम आहे का? त्याच्यामुळे म्हणतो कर्म चांगले करीत चाला. आणि तुम्हाला लय नान लागेल झाडं तोडाचा. बांधाऱ्यावर झाड दिसलं का तोड, इडं दिसलं का तोड, ल- झाडं वाढी लावायचं नान नाही तुम्हाला, फक्त झाडं तोडाचं लय नान आहे तुम्हाला. त्याच्यामुळे तो नान सोडून द्या आणि झाडाच्या लागवडीकडे लक्ष द्या. त्याच्यामुळे तुम्हाला त्याची एकदम गोड फळं आयुष्यभर खायला भेटतील. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि कमेंट लाईक करायला विसरू नका.